सुषमा अंधारेंचं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याचं सध्या समजतंय. अपघातावेळी सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या. अंधारेंना घेण्यासाठी आलेला हेलिकॉप्टर महाडमध्ये हे क्रॅश झालेलं आहे. पायलट आणि सुषमा अंधारे सुखरूप असल्याचं सध्या समजतंय. तर ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. महाडमध्ये हे जे हेलिकॉप्टर होतं ते सुषमा अंधारेंना घेण्यासाठी आलेलं होतं, मात्र हे हेलिकॉप्टर आहे ते क्रॅश झाल्याचं समजतंय. आणि आपण ही दृश्य पाहतोय ज्यामध्ये आपण हे हेलिकॉप्टर क्रॅश होताना पाहू शकतोय. आणि अपघातावेळी सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या आणि अंधारेंना घेण्यासाठी आलेला हेलिकॉप्टर महाडमध्ये क्रॅश झाल्याचं समजतंय. आणि यामध्ये पायलट आणि सुषमा अंधारे सुखरूप असल्याची सुद्धा माहिती मिळते. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकृष्ण बाल सध्या आपल्यासोबत आहेत. श्रीकृष्ण, महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. सुषमा अंधारेंचं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याचं सध्या समजतंय, नेमकं काय घडलं?
होय, बरोबर आहे. काल संध्याकाळी 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचार दौऱ्याकरता त्या महाडमध्ये होत्या. सकाळी 9 वाजतांचं टेक ऑफ महाडमध्ये एक खाजगी मैदान आहे बशीर चितकर यांचं, तिथून होणार होतं. 8:45 वाजता हेलिकॉप्टर या ठिकाणी येईल असं सांगितलं गेलं होतं, मात्र ते याला उशीर झाला. दरम्यान ते उतरत असतानाच ते हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची माहिती आत्ताच त्यांच्याशी बोलणं करत असताना त्यांनी दिली आहे.
नक्कीच श्रीकृष्ण, हो.
या संदर्भात हेलिकॉप्टरचे पायलट सुरक्षित असून Mahad fire fighter, MIDC fire fighter हा 15 मिनिटातच या घटनास्थळावर दाखल झालेले आहेत. पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून या संदर्भातील चौकशी आता पोलीस डिपार्टमेंटकडून केली जाईल अशी माहिती इथून पोलीस प्रशासनामार्फत देण्यात आली आहे.
नक्कीच श्रीकृष्ण, तर पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आल्याचं सध्या समजतंय आणि अधिक चौकशी सुद्धा या प्रकरणाची सुरू आहे. तर आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहतोय. सुषमा अंधारे यांचं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याचं समजतंय. महाडमध्ये त्या होत्या आणि तिथून त्यांना नेण्यासाठी हे हेलिकॉप्टर आलेलं होतं. मात्र अपघातावेळी सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या. अंधारेंना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर हे महाडमध्ये क्रॅश झालेलं होतं आणि त्या संदर्भातले आपण दृश्य पाहतोय. आणि या हेलिकॉप्टरमध्ये पायलट होता, मात्र पायलट आता सुखरूप असल्याचं समजतंय. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. आणि आपण ही त्या संदर्भातली दृश्य पाहतोय. सुषमा अंधारे या महाडमध्ये होत्या आणि त्यावेळी त्यांना नेण्यासाठी आलेलं हे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याचं सध्या समजतंय. मोठी बातमी. आणि अपघातावेळी सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या आणि हा महाडमध्ये प्रकार घडलेला आहे आणि घटनास्थळी सध्या पोलीस दाखल झालेले आहेत, बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि अधिकची चौकशी या प्रकरणाची पोलिसांकडून केली जाते आणि पायलट आणि सुषमा अंधारे यामध्ये सुखरूप असल्याचं सुद्धा समजतंय.
तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सुषमा अंधारेंच्या संदर्भातली ही महत्त्वाची बातमी. सध्या सुषमा अंधारे या प्रचारामध्ये सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांच्या सभा सुद्धा अनेक ठिकाणी पार पडतायत. मात्र त्या महाडमध्ये असताना असाच एक प्रकार घडलेला आहे. त्यांचं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याचं समजतंय. मात्र जेव्हा हा अपघात घडला तेव्हा सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या आणि ही क्रॅश होतानाची आपण दृश्य पाहतोय. एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपण पुढारी न्यूजवर पाहतोय. महाडमध्ये हा प्रकार घडलेला आहे. महाडमध्ये त्यांचं हे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याचं समजतंय. पायलट आणि सुषमा अंधारे मात्र यामध्ये सुखरूप असल्याची माहिती मिळते.